पंडित वाचक जरी जाला पुरता, तरी कृष्णकथा ऐके भावे. क्षीरतुपा साकरे जालिया भेटी, तैसी पडे मिठी गोडपणे. जाणोनिया लाभ घेई हा पदरी, गोड गोडावरी सेवी बापा. जाणिवेचे मूळ उपडोनी खोड, जरी तुज चाड आहे तुझी. नाना परिमळद्रव्य उपचार, अंगी उटी सार चंदनाची. जेविलिया विन शून्य ते शृंगार, तैसी गोडी हरिकथेविन. ज्या कारणे वेदश्रुती ही पुराणे, तेंची विठ्ठल नाणे तिष्ठे कथे. तुका म्हणे येर दगडाची पेवे, खळखळीचे अवघे मूळ तेथे. तू जगात पंडित अथवा प्रवचनकार झाला असलास तरी कृष्ण कथा भक्तिभावाने ऐक. दूध, तूप आणि साखर यांच्या मिश्रणाने गोड होते. त्याचप्रमाणे पंडित आणि श्रीकृष्ण कथा असेल तर कथा अधिक मधुर होते. तुझ्या विद्वत्तेत कृष्णकथा मिसळून ती अधिक मधुर बनेल. तुला जर आपले हित साधायचे असेल तर जाणीवेच्या अहंकाराचे मुळापासून उच्चाटन करून टाक. देहाच्या शृंगारासाठी सुगंधीयुक्त चंदन उटी उपयुक्त आहे, पण पोट भरले नसेल तर देह शृंगाराचा काहीच उपयोग नाही. तसे हरिकथे वाचून विद्वत्ता काहीच कामाची नाही. ज्याप्रमाणे वेद, श्रुती, पुराणे यामध्ये विठ्ठल रूपाची संपत्ती समावली आहे, त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा महत्त्व आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तसे हरिकथे वाचून पांडित्य म्हणजे फक्त दगडांचे देव आहे, ते उपासने म्हणजे व्यर्थ श्रमाची खळबळ उडवणे आहे.